10 ते 15 जणांनी मिळून वडिलांसह 9 महिन्यांच्या मुलाला बेदम मारहाण केल्याची घटना अक्कलकोट येथे घडली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: 7 जून 2024 रोजी अज्ञात कारणावरून राहत्या घरासमोर थांबले असता मोहम्मद अली अब्दुल सत्तार कुरेशी वय 35 आणि त्यांचा मुलगा उस्मान रजा मोहम्मद अली कुरेशी वय 9 महिने, राहणार माणिकपेठ, अक्कलकोट, सोलापूर या दोघांना अयाज अकबर कुरेशी व इतर 10 ते 15 जणांनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. या मारहाणीत मोहम्मद अली अब्दुल सत्तार कुरेशी यांना छातीत, गुडघ्याला आणि कमरेला मार लागला आहे, तर त्यांच्या 9 महिन्यांच्या मुलाला डोळ्यापाशी व मानेला मार लागला आहे. जखमींना उपचारासाठी सरकारी दवाखाना अक्कलकोट येथे उपचार करून पुढील उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीच्या डायरीत झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.